मतला रांडवा बाई चाळ्या करणारा तो काय म्हणतो, मिरची मसाला लावून सगळं तिकडे जाऊन सांगणार. यो आणि मी बेस्ट फ्रेंड. ह्याला भेटला कोण? नवीन नवरा. पण यो बेंचत कोण आहे? यो माझा मित्र आहे. ह्याला लाज वाटती माझ्यासोबत व्हिडिओ काढायला. आपल्यासोबत बी गोड बोलतो, अपोजिट वाल्यासोबत बी गोड बोलतो, त्याचा एक नसतो बाप. Welcome to my channel public. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचा कसा आहे मूड, मूडकास्ट मध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपल्या मित्रांवरनं. मित्र म्हणजे माझे जीवलग, जीव जान जिगरी सगळे माझे भिंगरी मित्र. तर आज मित्रांवरनच व्हिडिओ आहे. असे काही मित्र असतात आयुष्यामध्ये, माझंच नाही तर तुमच्या आयुष्यात पण मित्र असतात. कसे मित्र तुम्ही बघितले मागच्या व्हिडिओ मध्ये बघितले दोन तोंडी मित्र. आता आपल्या आयुष्यात एक असा मित्र असतो तो बेंचर असतो. तो दोन तोंडी नाही, डायरेक्ट दहा तोंडी असतो. इथं बी तोंड मारतो, इथं बी तोंड मारतो, इथं बी तोंड मारतो. म्हणजे कसं, आपल्यासोबत दोन दिवस गोड बोलणार, आपल्या अपोजिट सोबत दोन दिवस गोड बोलणार, दुसऱ्या सोबत दोन दिवस गोड बोलणार, असं गोड बोलून गाड मारणारा मित्र असतो. आपल्या आयुष्यात असतो एक असा मित्र, आपल्यासोबत बी गोड बोलतो, अपोजिट वाल्यासोबत बी गोड बोलतो, दोन्हीकड तोंड मारतो. त्याचा एक नसतो बाप. खरंय ते खरंय, त्याचा एक नसतो बाप. म्हणजे तो इकडं बी बोलणार, इकडं बी बोलणार, इथलं इथं, इथलं इथं. म्हणजे कसं चाड्या लावाय माहितीये ना, बायकांगत. आपला इरफान भाई बोलतो ते खरं, बायांपेक्षा डेंजर येतो बाई चाळ्या. त्याचं नाव आजपासून बाई चाळ्या. तर असला डेंजर डेंजर मित्र असतात ना आयुष्यामध्ये. त्यातलाच एक प्रकार आहे मित्राचा की आपण इकडं चार जण मैफिल बसली, समजा आपण मैफिल मध्ये बसलोय, चार जण बोलतोय, चुकून पाकून कोणाचा मुद्दा निघाला, समोरचा मुद्दा निघाला, दोन शब्द याच्याबद्दल बोललो तर आई छावा टाकून मतला रांडवा बाई चाळ्या करणारा तो काय म्हणतो, इथलं सगळं ऐकणार, हा भाऊ हा भाऊ तूच बरोबर आहे, तो बरोबर नाही, तो कसा आहे मला माहिती आहे, त्याबद्दल आपल्या समोर चार्जिंग देणार, आपल्या तोंडाने दोन शब्द ऐकणार. इथलं जाऊन झेरॉक्स कॉपी नाही तर डबल झेरॉक्स कॉपी वकणार तिकडं सगळं, मिरची मसाला लावून सगळं तिकडं जाऊन सांगणार. बोले भाऊ यो पोरगा यो माणूस ही पोरगी अशी अशी तुझ्याबद्दल बोलत होती. आई छावडा मित्र यो, याच्यापासून लांब राहावा. यो साप नाही, यो डायरेक्ट डायनासोर आहे, डायनासोर, याच्यापासून लांब राहावा. तुम्हाला सांगतोय मी, मित्र मित्र कोण काय नसतं. आमचे मित्र आत्ता चहा आणायला गेले. थांबा जरा, आता व्हिडिओ संपल, व्हिडिओला शंभर के व्ह्यूज येतील तरी तो काही चहा घेऊन येणार नाही.
हा मुद्दा काय होता आपला, मधला माणूस मित्र, तो मधला माणूस असतो एवढा गोड बोलत असतो ना, म्हणजे त्याला पगार चालू आहे, पेमेंट बाई महिन्याला पन्नास हजार रुपये त्याला पगार भेटतो. कुठून? पंचवीस हजार माझ्याकडून, पंचवीस हजार समोरच्याकडून. इथलं तिथं सांग, तिथलं इथं सांग, म्हणजे नुसतं नाही का आलटी पलटी आलटी पलटी, म्हणजे पुढून बी उडून घेतो, मागून बी उडून घेतो. असल्या मित्रापासून सावधान राहावा.
खबरी खबरी
मित्र पण हा खबरी खबरी म्हणायचा, खबरी खबरी और क्या बोलते उसको, टिप्पर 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 बोलते, टिप्पर.
टिप्पर.
इथलं तिथं, तिथलं इथं. असल्यापासून सावधान राहावा. मित्र परिवार करू नका, मित्रांपासून लांब राहावा. कामाधंद्याला जावा, भले केटरिंगच्या कामाला जावा. तीनशे रुपये तीनशे रुपयाने महिन्याला नऊ हजार रुपये होतात. तर सुखसुखी राहावा. तर एक टिप्परचा सोडा मुद्दा. अजून एक मित्र असतो आपल्या आयुष्यात, रांडवा. तर तर अजून एक मित्र असतो आयुष्यात, रांडवा मित्र असतो. तो सगळ्यांच्या जिंदगीत असतोच. आपण गाडीवर चाललोय दोघं जण, समजा तो आणि मी, एखादी मुलगी बाजूनी गाडीवर चालली आणि ती बघती कुठं तिर्री ती पोरगी समोरची, ती बघती दुसरीकडे. पण यो आई झबाडा काय म्हणणार, भाऊ तुलाच बघती, यो बळाच चार्जिंग देणार, भाऊ तुलाच बघती. मग यो जो चांगला मित्र असतो त्याला बी बिघडवणार, ही बघती ती बघती, तिने हा का नाही विचारलं, हिने हे विचारलं, तिने ते विचारलं, यो बिघडवून टाकतो. आमच्या पशी बी असा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे, सांगू का नको, काय घ्यायचं नाव, कट. त्याचं नाव मी असं घेतलं असतं चुटकीत, लय मोठं नाव नाही, इरफान नाव बोलायला मला काही खूप छान वाटतंय मला माझ्या मित्रांसोबत राहून. चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्यासारखे मित्र तुम्हाला बी भेटू द्या. जिंदगी में सोबत खुश राहा, तुमची बी जिंदगी झंड होऊ द्या, तुमच्यावर पण कर्ज होऊ द्या, तुम्ही बी मित्रापायी वरती जावा, म्हणजे वर म्हणजे वर नाही, इथं जावा, इथं इथं.
तुमची पण जिंदगी झंड होऊ द्या.
अजून काय बोलायचंय, मित्र वनवासा मधला. तर मित्रांबद्दल सांगतो दोन शब्द, तर शांत चित्तेने ऐका. आता समजा यो यो आणि मी बेस्ट फ्रेंड सोबत राहतो, दिवसभर रात्रभर सोबत राहतो. ह्याला भेटला कोण, नवीन नवरा, म्हणजे कोण, रील स्टार. यो बी रील स्टार, मी बी रील स्टार, पण याला कोण भेटला नवीन रील स्टार, म्हणजे कोण, नवीन नवरा,
जास्त फॉलोअर्स वाला.
जास्त फॉलोअर्स वाला. भाई इरफान भाई बरोबर बोलला, जास्त फॉलोअर्स वाला. यो आणि मी दिवसभर सोबत राहतो, मी बी ट्रेंडिंगला आहे, यो बी ट्रेंडिंगला आहे, पण यो बेंचत कोण आहे, यो माझा मित्र आहे. ह्याला लाज वाटती माझ्यासोबत व्हिडिओ काढायला. यो काय करणार, नवीन बापाच्या शोध मध्ये नवीन पोरासोबत व्हिडिओ काढणार, त्याच्यासोबत एडिट लगेच करणार, एडिट बिडिट करून लगेच पोस्ट करणार. पण कोण, आम्ही दोघं सोबत राहतो.
माझ्यासोबत व्हिडिओ सोडल्यावर ह्याची इज्जत कमी होणार. कोण? ह्याच्या आईचा दाना, ह्याच्या ह्याची इज्जत कमी होणार. ह्यो त्याच्यासोबत व्हिडिओ सोडणार. कोण? नवीन बाप. ते भले कसे व्हिडिओ बनवू दे, त्याच्यासोबत व्हिडिओ सोडणार. त्याच्यासोबत सोडले की ह्याचे फॉलोअर्स वाढणार, ह्यो डायरेक्ट सेलिब्रिटी होणार. आमच्यासोबत सोडले की ह्याची इज्जत कमी होणार. ह्याच्या संकटात तो नवीन येतोय, आम्ही नाही. त्याचा पेट्रोल संपलं ना तर तो तो येतो नाही का लांबून, बोले ए क्रिश, डायरेक्ट असा उडून येतो. आम्ही नाही आहे त्याच्या संकटात, आम्ही अर्ध्या रात्री येऊ नाही शकत ना. काय विषय नाही. असले छपरी मित्रांपासून बी लांब राहावा. काय आहे मिक्स मार, शुभम भावाला मिक्स मार.
यार मिक्स मारते क्या?
असल्या मित्रांपासून लांब राहावा. यांनी नवीन नवीन शोधत असतात, यांना लवडे खायची सवय असते, यांना नवीन नवीन पाहिजे. सोबत राहणाऱ्याला किंमत नाही देत, बाहेरच्या मित्रांना किंमत देतात, बाहेरच्या मित्रांसमोर आपली इज्जत कमी करतायत, आपल्या बेंचत असतात नाही का. साऊ साव्या काय बघतो तू?